अडचण ती नाही, 5 वर्ष चांगल्या तिथपर्यंत बस पोहोची करतील, सगळ्या काही गोष्टी पुरवतील तिथं, पण 5 वर्षानंतर असं म्हणतील की आमच्या बजेटीमध्ये हे शाळा बसत नाही, आम्ही शाळा दत्तक देत आहोत. कोणत्या तरी कॉन्ट्रॅक्टरला, बिल्डरला, दारू विकणाऱ्याला त्या तिथल्या शाळा देतील. मग त्या शाळेवाले तिथे शाळा चालव
भारत माता की, भारत माता की.
खाजगीकरण कंत्राटीकरण विरोधी कृती समितीतर्फे आज महामोर्चाचं आयोजन केलं होतं. सरकारनं जे 6 सप्टेंबरला जे GR काढलेलं आहे, सप्टेंबर महिन्यात जवळपास 4 GR काढलेत. शाळा समूह असेल, शाळा दत्तक असेल, खाजगीकरण कंत्राटीकरणाचा GR असेल, या GR कुठंतरी रद्द व्हावा. सरकारने जे 138 पदे 9 एजन्सीमार्फत भरण्यात येणार आहेत, त्या 9 एजन्सीला न देता सर्वसामान्य सर्व स्पर्धा परीक्षा MPSC मार्फत घ्यावा आणि जे तलाठी भरती असो, कोणतीही स्पर्धा परीक्षा शुल्क आहेत ते 1000 रुपये न ठेवता राजस्थानच्या, मध्य प्रदेश सरकारच्या ज्या एक फीवर पूर्ण वर्ष फी म्हणजे पूर्ण परीक्षा देता येतात तशा परीक्षेचं आयोजन करावं. आणि जसे UPSC 100 रुपयामध्ये परीक्षेचं आयोजन करतं तसंच आयोजन करावं. आणि जी अधिकृत सेंटर आहेत IBPS आणि TCSचे तिथं सर्व परीक्षा घेण्यात याव्या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए.